जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि.
माऊली, प्रयागराजला कुंभमेळा भरलेला आहे आणि आज पुन्हा दुसरा कुंभमेळा माऊलींच्या सानिध्यामध्ये या विशाल अशा नगरीमध्ये भरलेला आहे. दोन्हीही कुंभमेळ्याचा हेतू एकच आहे की तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद यावा. माऊलींनी उभं आयुष्य आपल्या सर्वांच्या आनंदासाठी, आपल्या मुलाबाळांच्या आनंदासाठी संपूर्ण आयुष्य या ठिकाणी वेचलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की निश्चितपणे स्फटिकासारखं चरित्र माऊलींचं आहे. मी गेली अनेक वर्ष माऊलींच्या सानिध्यामध्ये आहे. त्यामुळेच माऊलींनी म्हटलं की प्रयागला एक कुंभ आहे आणि संभाजीनगरमध्ये एक कुंभ या ठिकाणी होतो. आज हा जनसागर नजर पडत नाही, किती दूरपर्यंत बघितलं तर नजर पडत नाही, एवढा मोठा जनसागर माऊलींच्या दर्शनासाठी या ठिकाणी लोटलेला आहे.
संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि. धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम.